नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं चिरोटे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. तर इथं मी मैदा घेतलेला आहे एक बाउल, साजूक तूप लागेल आपल्याला आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ लागेल आपल्याला. तर आता हा मैदा मी थोड्याच प्रमाणात करते, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करू शकता. तर आता हे आपण छान पीठ मळून घेणार आहोत. तर इथं मला मैदा काढून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, अजिबात पातळ करायचं नाहीये. छान गोळा झाला पाहिजे घट्ट असा. थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहोत. आपण आता मळून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकताय छान मस्त असं मळून घेतलेलं आहे पीठ. अजिबात घट्ट नाही आणि जास्तही घट्ट नाही, जास्तही पातळ नाही असं करायचंय आपल्याला, जास्त पातळ सुद्धा करायचं नाहीये. तर आता आपण हे साईडला ठेवणार आहोत रेस्ट होण्यासाठी. तर आता आपण एका काचेच्या ह्याच्यात एक 5 मिनिट आपण ठेवणार आहोत साईडला. इथे तुम्ही पाहू शकताय मी बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 2 चमचे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचे, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे तूप घालून. आता हे छान आपल्याला मिक्स करायचे. आता आपल्याला अजून तूप लागेल ह्याला घालायला, कारण हे पूर्णपणे आपल्याला पातळसर असं करून घ्यायचंय. पाहू शकता तुम्ही इथे मस्त असं पेस्ट झाली आहे.
हवे असेल तर तुम्ही अजून कॉर्नफ्लॉवर घालू शकता. आता आपण इकडे लाटायला घेऊया. पाहू शकता इथे आपली पेस्ट रेडी झालेली आहे. आता इथं पाहू शकताय आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण लाटायला घेऊया. एकदा परत एकदा छान मळून घ्यायचंय, छान मळून घ्यायचंय. आणि आता आपल्याला छान पातळ लाटून घ्यायचंय. पिठी लावायची काहीच गरज नाही, वाटलं तर तुम्ही थोडीशी लावू शकता. जेवढी लाटता येईल तेवढी मोठी आपल्याला करायची आहे. आता आपण लाटून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे मी दोन छान असं लाटून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावर कॉर्नफ्लॉवरचा जो साठा केलेला आहे तो त्याच्यावर घालणार आहे. हे असं घालायचं, लावून घ्यायचं आहे, सॉरी लावून घ्यायचं आहे सगळीकडनं. पोळी ठेवायची आहे, दुसरी पोळी ठेवून घेऊया. त्याला एकदा लावून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट. आता रोल करायचं आहे, रोल करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे तेवढं घट्ट करायचंय, वळून घ्यायचंय असं पाहू शकता तुम्ही. आणि आता लाटून घ्यायचं, सॉरी हे असं प्रेस करून घ्यायचंय आणि असं मोठं मोठं करत जायचंय, जेणेकरून सगळं पेस्ट त्याला लागेल. असं मळल्यासारखं कट करून घेऊया.
पाहू शकता तुम्ही किती मस्त छान लेयर झालेत. असे बारीक कट करायचे, बारीक करा मोठं करा कसंही. पाहू शकता इथे हे पहा, खूप छान लेयर आले. आता आपण हे सगळं कट करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे मी मस्त कट करून घेतलेलं आहे. आता आपण लाटून घेणार आहोत. तर लाटायचं कसं ते सांगते तुम्हाला. काय करायचं, हे असं असं प्रेस करायचं, थोडंसं प्रेस केलं की एक लाटणं फिरवायचं हळूच, परत इकडे आडवं करायचं, आडवं करून एक प्रेस करायचं, अजून एकदा या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही इथे, अजून एकदा दाखवते. प्रेस करायचं, हे पहा. तुम्ही गोल सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. बघा, पाहू शकता या अशा पद्धतीने आपण सगळं करून घेणार आहोत. अजून एक दाखवते. जास्त पण प्रेस करायचं नाही. आणि आपण आता इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण सगळं असं करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे मी सगळं लाटून घेतलेलं आहे. आता आपलं तेल पण छान गरम होतोय. तर हे झालं की आपण हे तळून घेणार आहोत. तर आपण वाट पाहूया तेल छान गरम व्हायची. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण टाकूया. बारीक करायचा गॅस, जास्त हलवायचं नाहीये, फक्त असं तेल सोडायचं त्याच्यावर, जेणेकरून ते सगळं वरती येतं. पाहू शकता तुम्ही, एक साईड झाली की दुसरी साईड आपण पलटून घ्यायची आहे. किती छान लेयर्स आलेत पाहू शकता. आता पलटी करून घेऊ. थोडेसे गोल्डन ब्राऊन झाले ना की आपण काढून घेणार आहोत. थोडंसं जास्त पण काळं करायचं नाहीये.
आता हे चिरोटे मस्त आपले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता काढून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त झालेत. आता हे निथळून पाहू शकताय. आता हे असं सगळं करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त तळून झालेलं आहे. आता हे गरम आहे तर आपण हे असं लाईनशीर ठेवणार आहोत, जेणेकरून जे काय तेल वगैरे असेल एक्स्ट्रा ते सगळं टिश्यू पेपरला लागेल. आणि हे आपल्याला असंच अर्धा तास ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला पिठी साखर लावायची आहे. ह्याला गरम आहे आणि हे झाकून ठेवायचं, अजिबात असंच ठेवायचं नाही, नाहीतर मऊ पडेल. आता आपल्याला हे असंच अर्धा तास ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त आपण झाकण ठेवलेलं होतं त्याच्यावर टिश्यू पेपरने झाकलेलं होतं. आता आपण काढूया. आपला अर्धा तास झालेला आहे. तेल पण छान नितळलेलं आहे. पाहू शकता तुम्ही खाली पूर्ण तेल आहे. आता आपण त्याला पिठी साखर लावूया. तर इथं आता आपण पिठी साखर घेऊया. एक घ्यायचं आहे आणि हे सगळं असं लावायचं आहे, जेणेकरून आतमध्ये जाईल त्याच्या. आणि हे असं मस्त लेअरमध्ये टाकायचं आहे आणि असं झटकायचं आहे. पाहू शकता. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे असं सगळं करून घ्यायचंय. पिठी साखर छान लागली गेली पाहिजे त्याला.
आता आपण हे सगळं करून घेऊया असंच. पाहू शकता तुम्ही इथे मस्त आपले चिरोटे रेडी झालेले आहेत. खूप छान होतात. तुम्ही पाकातले पण करू शकता. अशीच प्रोसेस करायची आणि पाक तयार करायचा आणि पाकामध्ये हे घालून तसंच ठेवायचं 1 तासभर. खूप छान होतात, छान गोड वगैरे लागतात. आणि समजा जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही चहाबरोबर सुद्धा असं करून खाऊ शकता. तर आता हे बघ पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेले आहेत, कुरकुरीत एकदम. काढून दाखवते तुम्हाला, आवाज पण पाहू शकता तुम्ही, मस्त झालेले आहेत. एक एक तुकडा असा पडतोय, एकदम असे छान कुरकुरीत झाले. खाऊन बघू आपण. मस्त एकदम छान झाले. या पद्धतीने आपले मस्त गोड असे चिरोटे रेडी झालेले आहेत. तुम्ही कलरफुल सुद्धा करू शकता, खायचा रंग सुद्धा घालू शकता. ह्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे आणि खूप छान होतात. आणि हां, घालून ठेवायचं. तुम्ही जर तसंच डब्यामध्ये ठेवलं तर ते मऊ पडण्याची शक्यता आहे. तसं ते जास्त दिवस राहतच नाही, कारण की खाऊनच खूप संपतात, इतके छान लागतात ते चिरोटे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.